तर आपण पुण्याजवळील तुळापूर इथं आलेलो आहे. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी इथे बनवलेली आहे. आपण इथे आलेलो आहे. बघा, इथं तुम्ही समाधी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता श्री श्री छत्रपती संभाजी महाराज. हे बघा, छत्रपती संभाजी महाराज समाधी. हे बघा, तिथं मोबाईल कॅमेरा वगैरे अलाउड नाही, पण आपण काढले कसं तरी. तुम्ही बघू शकता, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी इथं बांधलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा. त्यानंतर इथं बाहेर काम चालू आहे की लोक तिकडे थोडं फिरू शकतात वगैरे. हे बघा, तिकडे व्ह्यू वगैरे कसं आहे बघा. त्यानंतर इथं फॅमिली पण आली होती. त्यानंतर इथं एक महादेव मंदिर आहे प्राचीन. ते कमसे कम शंभर दीडशे वर्षापासून प्राचीन मंदिर आहे ते. आपण बी नाही सांगू शकत किती प्राचीन वगैरे आहे. तर बघू शकाल तुम्ही. बघा, तुम्ही ते पाहू शकतात की हे बघा, हे आत जाण्याचं जास्त आहे. बघा, हे बघा, आत बघा किती प्राचीन आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, इथं बघा महादेव मंदिर आहे. हे प्राचीन आहे बघा. तुम्ही इथे गेट बंद होता त्याच्यामुळे.